नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चवीला अतिशय अप्रतिम असं ज्वारीच्या पिठाचं धीरडं कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. हे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, तसेच लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर आता आपण ज्वारीच्या पिठाच्या धिरड्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे व अर्धा चमचा मी जिरं घेतले. आता आपण हे बारीक वाटून घेऊयात. इथे मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे व यामध्ये दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतले व आपण मिरची आणि लसूणचा जो ठेचा तयार केला आहे तो इथे मी घेतलेला आहे. आता इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. आता आपण यामध्ये पाणी घालूयात व याचं सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. डोशाचं बॅटर ज्याप्रमाणे असतं त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी राहणार नाही याची काळजी घेत आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोशाच्या बॅटरपेक्षा थोडंसं सरसरीत असं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. लागेल असं थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. डोशाच्या बॅटरपेक्षा थोडंसं आपल्याला हे पातळ असं बनवून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडीशी हळद आणि हिंग घालत आहे. पाव चमचा हळद आणि थोडंसं हिंग आपण घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं हे बाजूला ठेवून देणार आहोत. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण धीरडे करायला घेऊयात. इथे मी एक तवा गरम करायला ठेवला आहे व यावर मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल आपण पसरवून घेणार आहोत. आता आपण यावर धिरड्याचं बॅटर घालणार आहोत. बाहेरून आतमध्ये असं आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे व दोन्ही बाजूला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिटं दोन्ही बाजूने आपण हे धिरडं भाजून घेणार आहोत. चवीला हे अतिशय अप्रतिम लागतं. वरची बाजू कोरडी झाली की मग आपण वरच्या बाजूने थोडंसं तेल घालूयात व हे पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा एक दोन ते तीन मिनिटं मीडियम फ्लेमवर आपण हे धिरडं व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
याला मस्त अशी जाळी सुटलेली आहे व चवीला तर हे अतिशय अप्रतिम लागतं. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा तसेच दह्यासोबत हे खाऊ शकता किंवा असंच कोरडंसुद्धा हे चवीला अतिशय अप्रतिम लागतं. अशाच प्रकारे आपण सर्व धिरडी यामध्ये बनवून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. तसेच लहान मुलांच्या टिफिनच्या सुद्धा बऱ्याच प्रकार आपल्या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही किड्स लंच बॉक्स या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.